20 नोव्हेंबर 2022 हा दिवस मानवी संस्कृतीच्या इतिहासातल्या सर्वात महत्त्वाच्या दिवसांपैकी एक दिवस असणार आहे, कारण या दिवशी ओपन AI नावाच्या कंपनीने ChatGPT नावाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचं टूल लॉन्च केलं आणि त्या दिवसापासून जगभरात AIची सुनामी आली. अनेक आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल्स लॉन्च झाले. AIचे फायदे, तोटे, संभाव्य धोके, संभाव्य लाभ यावर चर्चा सुरू झाल्या. AIचा एथिकल म्हणजेच नैतिक वापर हा विषय ऐरणीवर आला आणि मनुष्याला जे काम करायला काही तास, कधीकधी तर कित्येक दिवस लागायचे, ते काम अधिक चांगल्या प्रकारे, अधिक प्रिसाइजली काही क्षणात व्हायला लागलं. म्हणजेच आता काम करायला मनुष्यबळावरचं अवलंबित्व, ह्युमन रिसोर्सची गरज राहणार नाही, ही भीती मूळ धरायला लागली. आणि अर्थातच त्या भीतीतून जन्माला आलं आता अनएम्प्लॉयमेंट वाढेल का या प्रश्नाचं सावट. ही भीती चर्चेपुरती नाही राहिली. कित्येक कंपनीजनी मोठ्या प्रमाणावर लेऑफ्स केले, अनेक लोकांना कामावरून काढून टाकलं, कित्येक पोझिशन्सवर नवीन रिक्रुटमेंट कायमची बंद केली. 50-100 जणांची टीम कमी केली गेली. त्या टीमच्या जागी 1-2 असे लोक बसवले गेले ज्यांना AI tools वापरता येत आहे आणि त्या 1-2 लोकांकडून AI tools करवी त्या 50-100 लोकांच्या टीमचं काम अधिक चांगल्या प्रकारे, अधिक प्रिसाइजली, कमी खर्चात, कमी वेळात व्हायला लागलं. आणि ही उदाहरणं अपवादात्मक नाही आहेत, ही उदाहरणं आता नित्याची झाली आहेत. म्हणजेच AIमुळे अनएम्प्लॉयमेंट वाढेल का, बेरोजगारी वाढेल का, ही भीती केवळ भीती न राहता ते आता सत्य होतंय की काय, अशी परिस्थिती समोर निर्माण झाली आहे. आणि त्याचबरोबर जर असं संकट आपल्यासमोर उभं राहत असेल तर आपण सर्वांनी त्याला सामोरं कसं जायचंय, AIच्या या सुनामीला आपण कसं हाताळायचंय, हा प्रश्नही सर्वांसमोर उभा राहिला आहे. म्हणूनच थोडा रॅशनली विचार करायला हवा की खरंच AIमुळे अनएम्प्लॉयमेंट वाढणार आहे का आणि त्याचे जे काही संभाव्य परिणाम होणार आहेत त्यांना आपण सामोरं कसं जायला हवंय. एक लक्षात घ्या, मानवी संस्कृतीचा इतिहास मुळातच शारीरिक कष्ट कमी करत जाण्याचा इतिहास आहे. प्रवास पायी न करता घोडे वापरा, रथ वापरा, बैलगाडी वापरा, रेल्वे वापरा, विमान वापरा आणि आता आपण लवकरच स्पेस शटल वापरणार आहोत. हातांनी शिकार न करता भाले, धनुष्यबाण, बंदुका, तोफगोळे वापरली जायला लागलीत. नोकर चाकरांकडून वारं घेण्याऐवजी पंखे आले, कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन झाल्या. यातून मनुष्य अधिकाधिक रिकामा झाला, त्यातून अधिकाधिक कल्पक झाला, त्यामुळे अधिकाधिक शोध लावत गेला आणि त्यातूनच अधिकाधिक समृद्ध होत गेला. समृद्धीतून गरजा वाढत गेल्या, गरजांचे प्रकार वाढत गेले, त्यातून नवे नवे उद्योग जन्माला आले. प्रत्येक शोध, प्रत्येक डेव्हलपमेंट मनुष्यबळावरील अवलंबित्व कमी करणारीच होती. पण त्यातून बेरोजगारी वाढली की कमी झाली? AIमुळे नोकऱ्या जाणार ही भीती वाटत असताना आपण कम्प्युटरचा इतिहास बघूया. कम्प्युटर नावाचं काहीतरी अस्तित्वात येणार आहे याची रिअलिस्टिक जाणीव आपल्याला झाली साधारण 1940च्या सुमारास. त्यानंतर कम्प्युटर जगभरात सर्वत्र पसरलंय, इतकं की तुमच्या माझ्या हातात असलेला मोबाईल एक छोटंसं कम्प्युटरच आहे.
1940 साली ज्यावेळी कम्प्युटर येईल असं वाटत होतं त्यावेळी जगाची लोकसंख्या होती 2.3 बिलियन्स, म्हणजेच 2.3 अब्ज. आजची जागतिक लोकसंख्या आहे 8.2 बिलियन, म्हणजेच 8.2 अब्ज. बेरोजगारी तेव्हाही होती, आजही आहे, पण 1940पेक्षा तिप्पट लोक आज जगत आहेत. जर कम्प्युटरमुळे बेरोजगारी वाढली असती तर हे शक्य झालं नसतं. मग कम्प्युटरने सुद्धा मनुष्यबळावरचं अवलंबित्व कमी करत नेलं तरी सुद्धा रोजगार कसा वाढत गेला? याचं उत्तर हे की एखादी टेक्नॉलॉजी, एखादं डिस्रप्टिव्ह तंत्रज्ञान जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते अनेक गोष्टी संपवत जातंच, पण तसंच अनेक नव्या गोष्टींना जन्माला सुद्धा घालतं. पण हे सगळं त्यावेळी त्या क्षणी जाणवत नसतं. मार्केट हे नवे नवे आयाम समोर आणतं. कम्प्युटरचंच उदाहरण पुढे नेऊया. भारतात कम्प्युटर रुजायला लागलं साधारण 1990 नंतर. तेव्हाही हेच म्हटलं जायचं की भारतात कम्प्युटरमुळे अनइमॅजिनेबल बेरोजगार वाढणार आहे. पण झालं उलट. याच कम्प्युटरने भारतीयांसमोर अनइमॅजिनेबल करिअर अपॉर्च्युनिटीज निर्माण करून दिल्या. याच कम्प्युटरने निर्माण केलेल्या आउटसोर्सिंग अपॉर्च्युनिटीजमुळे भारत आज जगातील टॉपमोस्ट इकॉनॉमीजपैकी एक इकॉनॉमी झाला आहे. याच कम्प्युटरने आणलेल्या ऑटोमेशन्समुळे अनेक कंपनीजमधलं काम प्रिसाईज झालं आहे. त्यातून लॉस कमी झाला, लॉस कमी झाला म्हणून किमती कमी झाल्या, किमती कमी झाल्या म्हणून डिमांड वाढली, डिमांड वाढली म्हणून अजून कारखाने वाढले आणि त्यातून एम्प्लॉयमेंट परत वाढली. हे चक्र अव्याहत सुरू आहे. याच कम्प्युटरमधनं आलेल्या इंटरनेटमुळे न भूतो न भविष्यती संधी उभ्या राहिल्या आहेत, ज्या आज आपण उपभोगतोय. 1990 साली जर कोणी सांगितलं असतं की या कम्प्युटरमुळे घर बसल्या जेवण मागवता येणार आहे आणि या घर बसल्या जेवण मागवता येण्याच्या सोयीमुळे लाखोंचा रोजगार निर्माण होणार आहे, तर खोटं वाटलं असतं. पण बघा, स्विगी झोमॅटो या कंपनीमध्ये काम करणारे लोक, स्विगी झोमॅटोवर लिस्टिंग करण्यासाठी हॉटेल्सना मदत करणारे लोक, त्यांचा मेन्यू लिस्ट करण्यासाठी फोटोज काढावे लागतात म्हणून ते फोटोज काढणारे फोटोग्राफर्स, स्विगी झोमॅटोवर अधिक विक्री करता यावी यासाठी digital marketing, Swiggy Zomato optimisation करून देणारे लोक, फक्त स्विगी झोमॅटोवर विकता येईल म्हणून आपलं रेस्टॉरंट टाकणारे क्लाउड किचन्स, या क्लाउड किचन्सला सपोर्ट करणारा स्टाफ, यांना रॉ मटेरियल पुरवणारे वेंडर्स, यांच्या पॅकेजिंगची काळजी घेणारे वेंडर्स, हे सगळं सुरू झालं फक्त स्विगी झोमॅटोमुळे. जर 1990 साली आपल्याला कोणी हे सांगितलं असतं की हे घडणार आहे तर आपल्याला खरं वाटलं नसतं, कारण मार्केटने या अपॉर्च्युनिटीज निर्माण केल्या आहेत आणि या अपॉर्च्युनिटीज निर्माण होणार आहे याची कोणालाही शक्यताही माहिती नव्हती. म्हणजेच टेक्नॉलॉजी जेव्हा खूप काही संपवते तेव्हा बरंच नवं काहीतरी निर्माणही करत असते. अर्थात हे जरी खरं असलं तरी नवी टेक्नॉलॉजी आल्यानंतर त्यावेळी काही लोकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळते हेही तितकंच खरं आहे. AIच्या बाबतीत हे अधिक प्रकर्षाने जाणवत आहे, कारण AI ज्या झपाट्याने आणि ज्या व्याप्तीने पसरला आहे ते कम्प्युटरसमोर खूप अधिक आहे, कित्येक पट अधिक आहे.
कम्प्युटरचे विविध क्षेत्रातले ॲप्लिकेशन समजून घ्यायला, ते ॲप्लिकेशन्स कोडिफाय करू शकतील असे लोक तयार करायला, हे ट्रेन केलेले लोक सर्वत्र पसरायला, कम्प्युटर सर्वत्र पसरायला जो वेळ लागला होता त्यापेक्षा कितीतरी कमी वेळामध्ये AI आता सर्वत्र पसरलं आहे. त्यामुळे कम्प्युटरचं ट्रान्झिशन होत असताना जगाला ॲडजस्ट करायला बऱ्यापैकी वेळ मिळाला होता. तो वेळ आता AI समोर ॲडजस्ट करायला आपल्याला मिळत नाही आहे. आणि म्हणून हे ट्रान्झिशन लवकरात लवकर कसं आत्मसात करायचं आणि ह्या बदलाला कसं सामोरं जायचं याचा विचार करणं खरंच आवश्यक आहे. आणि हे संकट, याची व्याप्ती, याचं गांभीर्य समजून घेताना हा विचार करायला हवा की असं काय आहे जे AI करू शकणार नाही, असं काय आहे ज्याला मनुष्यच लागणार आहे. AI image तयार करून देऊ शकतो, पण ती कोणती हवी, कशी हवी, कोणत्या रंगांची हवी, त्यातनं कोणत्या भावना निर्माण व्हायला हव्यात हे AIला कधीच कळणार नाही. हे समजून घेऊन गरजेनुसार तशी इमेज तयार करून घेण्यासाठी मानवच लागणार आहे. AI code तयार करून देऊ शकतो, पण तो कोड ज्या हेतूने तयार केला जातोय, ज्या कामासाठी ते सॉफ्टवेअर तयार केलं जातंय, त्या सॉफ्टवेअरचं महत्त्व, त्या सॉफ्टवेअर वापरण्यामागच्या मानवी प्रेरणा एक मानवच समजू शकतो. कस्टमर सपोर्टसाठी AIचा आवाज येईल, AI prompts येतील, पण समोरचा कस्टमर वैतागलेला आहे हे समजून प्रामाणिकपणे कळकळीने त्याची माफी मागून, सर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जे जे करायला हवंय ते आम्ही करतोय, जे जे करता येईल ते आम्ही करू, हे कळकळीने प्रामाणिकपणे सांगण्यासाठी एक माणूसच लागणार आहे. Sales automations, programmatic buying, digital marketing या सगळ्या मोठ्या मोठ्या फंडाज आणि मोठ्या मोठ्या शब्दांमागे शेवटी विकत घेणारा आणि विकणारा दोघेही माणूसच असणार आहेत. आणि म्हणून मानवी अस्तित्वाचं, मानवी भावनांचं, मानवी समस्यांचं महत्त्व समजून घेणारा मानव नेहमीच महत्त्वाचा असणार आहे. अर्थात जे जे काम करताना मानवी भावना महत्त्वाच्या नसतात, कल्पकता महत्त्वाची नसते, जे जे असं पाट्या टाकू काम असताना ते 100% AIकडे जाणार. पण हेही तितकंच खरं आहे की तिथे AI माणसाला रिप्लेस करणार नाही, AI वापरणारा माणूस AI न वापरणाऱ्या माणसाला रिप्लेस करणार आहे. म्हणून तुम्ही विचार करायला हवा, आज तुम्ही जे काही करताय त्यातून नेमका कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, कोणता त्रास दूर करताय, त्यात माझा आत्मा ओतला जातो का, माझं कौशल्य पणाला लागतं का, माझा काही एक्स फॅक्टर त्यात लावावा लागतो का? जर उत्तर होकारार्थी असेल तर तुम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही. पण जर उत्तर नकारार्थी असेल तर तुम्ही कंबर कसून तयार व्हायला हवं. आपल्या अनुभवाच्या कौशल्याच्या बळावर तो एक्स फॅक्टर तयार करायला हवा, जो दुसऱ्या कुठल्याही मशीन किंवा फॉर that matter दुसऱ्या कुठल्या मानवातही नसेल. प्लीज समजून घ्या, AI is going to be here, AI is going to stay here and AI is going to get stronger. तुम्हाला AI तुमचा मित्र, कन्सल्टंट, पार्टनर, मार्गदर्शक, असिस्टंट म्हणून हवा आहे की तुमचा शत्रू म्हणून, निर्णय तुम्हालाच करावा लागणार आहे.